हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Frown. फ्राऊनचा मराठीत अर्थ नापसंती व्यक्त करणे, आठ्या गाळणे किंवा पडणे, भुवया उंचावणे, आठ्या, रागीटपणा दर्शवणारी मुद्रा, कपाळावरची आठी किंवा उंचावलेली भुवई होत आहे. फ्राऊनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't frown at me like that. दुसरा वाक्य आहे, Leave me alone, she said with a frown. तिसरा वाक्य आहे, A frown creased his forehead. चौथा वाक्य आहे, He looked at her with a puzzled frown.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.